हाय फ्रेंड्स, मी अर्चना, माझ्या Kalākhādya किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशी रेसिपी बनवणार आहे जी बघताच तोंडाला पाणी सुटेल. त्यासाठी आपल्याला एक वाटी दूध लागणार आहे. त्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकायचे, साजूक तूप. आता गॅसची फ्लेम मोठी करायची, थोडंसं दूध आटू द्यायचे, हे एकसारखं हलवत राहायचे. आता गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये ज्या वाटीनं दूध घेतलं होतं त्याच वाटीनं एक वाटी मिल्क पावडर घ्यायची. हे एकसारखं हलवून घ्यायचे, त्याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत. गॅस चालू ठेवला तर त्याच्या गाठी होण्याची शक्यता असते. आता हे मिक्स झाले, गॅस मिडियम ठेवला आहे आणि एकसारखं हलवत राहायचं. हे असं एकसारखं हलवत राहायचं कारण खाली लागण्याची जास्त शक्यता असते. आता आपण एकदा चेक करून घेऊयात. बघा, याचा गोळा जर बनला तर आपलं रेसिपी छान तयार होणार आहे. आता गोळा अजून बनत नाही आहे, मग आता आपण अजून थोडंसं लो गॅसवरती हलवून घेऊयात. आता अजून थोडंसं हलवून झालं की आपण अजून एकदा चेक करून घ्यायचे. त्याचा गोळा बनला की समजायचं की आपली रेसिपी हे छान होणार आहे. अशी खायला तर इतकी छान आणि सुपर लागते ना, काही विचारूच नका. आता गोळा बनलेला आहे, तर एका ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचे. सगळीकडं पसरवायचं नाही, थोडंसं पसरवून घ्यायचं, कारण तूप जर नाही लावलं तर आपलं जो पदार्थ बनवतो आहे आपण तो ताटाला लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तुपावरती टाकायचं आणि हे सगळं आपल्याला त्याच्या गाठी मोडून व्यवस्थित असं पसरून घ्यायचे आणि थंड करायचे. आता पाच ते दहा मिनटं झालेत, थंड करून ठेवूयात. त्यामध्ये आपण पाचच चमचे पिठी साखर टाकणार आहे. जास्त साखर टाकायची नाही आहे, कारण जास्त गोड चांगलं लागत नाही आहे. ही खायला इतकी सुंदर लागते की मुलं तर करतानाच सुरुवात करतात खायला. अशा पद्धतीने मळून मळून झाल्यावरती याचा पातळ लेअर बनतोय. आता दुसऱ्या प्लेटला तूप लावून घ्यायचे, व्यवस्थित तूप लावून घ्यायचे आणि जे आपण बॅटर तयार केलं होतं ते त्या प्लेटमध्ये काढायचं आणि व्यवस्थित हाताने पसरून घ्यायचे. हे बॅ अजिबात आपल्या हाताला लागत नाही, इतकं छान होते ते. आता हे दहा मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. दहा मिनिट झालेत. आता आपण याच्या आपल्याला पाहिजे त्या आकारात वड्या पाडू शकतो. आपण या वडीला कलाकंद म्हणून पण नाव देऊ शकतो किंवा बिना माव्याची बर्फी म्हणून पण नाव देऊ शकतो. अशा पद्धतीने वडी जर केली तर मुलं खूप आवडीनं खातात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते आवर्जून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.